असलेल्या सर्व माता भगिनी बांधवांनो शेतकरी मित्रांनो आणि शिवसैनिक बांधव आणि पत्रकार मित्रांनो मी पहिल्यांदा तुमच सगळ्यांच मनापासून अभिनंदन करतो आपल्याला धन्यवाद देतो कि एवढ्या कामकाजाचे दिवस असताना सुद्धा ही आवेळी लागलेली सभेला सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो आपल्याला धन्यवाद देतो बांधव आपल्याला माहिती आहे की या विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे पण मला भाऊ सांगताना आनंद होतो आ, आधी एक नायक नावाचा पिक्चर पाहिला होता त्या नायक नावाच्या पिक्चर मध्ये मी अनिल कपूरचं काम पाहिलं ते एक दिवसाचा मुख्यमंत्री होता आणि तेव्हा असं वाटायचं की हा एक दिवसाचा मुख्यमंत्री एका दिवसात असं काही करू शकतो का पण जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ पाहिला त्यावेळेस मी नायकाला ना विसरलो आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने महानायकाच्या रूपाने एकनाथजी शिंदे साहेब मला पाहायला मिळाले याच ज्वलंत उदाहरण या महाराष्ट्रामध्ये या, या अडीच वर्षात घेतलेले निर्णय बांधव आज या महाराष्ट्रातला एक सुद्धा घटक नाही की त्या घटकाला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही असं एकही घटक या आता राज्यामध्ये नाही ज्या गोरगरीब बारा बलोतीदारांना महामंडळ देण्याचा प्रयत्न केला सगळे समाज बांधव या ठिकाणी सीएम साहेबांचा सत्कार करण्यासाठी आतुर आहेत मी निश्चितपणे तुमचं सगळ्यांच मेसेज आदरणीय शिंदे साहेबांपर्यंत जरूर देईल प्रयत्नही करेल की तुमची भेट होईल का परंतु वेळेचा अभाव आहे त्याच्यामुळे काय होईल मला सांगता येत नाही पण तुमचा मेसेज तुमचा सत्कार हा शिंदे साहेबांपर्यंत पोहोचला असं ग्रहित धरून आपण आज तुमचा या ठिकाणी मी समाधानी होईल अशा पद्धतीची बांधवांना या ठिकाणी आपण करू बांधवं आज सगळ्यात महत्त्वाचं या संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या लाडक्या भगिनी या मुख्यमंत्री महोदयांचं दर्शन घ्यायला त्यांना भेटायला त्यांचं औक्षण करायला इतक्या आतुर आहेत की भाऊ आमच्या सगळ्या माता भगिनी पूजेचा आरतीचा ताट करून तयार आहेत की जेणेकरून या भावाला आम्हाला ओवाळता येईल का आता तेही मला सांगता येत नाही पण निश्चित साहेब हुबे राहिल्यानंतर दोन मिनिट आपण सगळ्यांनी जागेवरून आपल्या लाडक्या भावाच ऑप्शन जिथे आहात तिथूनच आपण करावं अशा पद्धतीची विनंती आपल्याला मी या निमित्तानं करतो याच कारणही तस आज परिस्थिती अशी आहे की हा राज्यातला पहिला इतिहास या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी युतीच्या सरकारने केला की इथे खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा सन्मान करण्याचं काम आपल्या या युतीच्या सरकारने केला मांड्रा इथे मुलगी जन्माला आल्यापासून आमच्या शेवटच्या प्रवासापर्यंतची शंभर टक्के व्यवस्था या ठिकाणी आपल्या युतीच्या सरकारने या ठिकाणी सरकार केला मला इतकी काम केली की मी देखील स्वप्नात पाहिलं नव्हतं की मी इतके तीन हजार कोटी रुपयाची कामं आणू शकेल पण माझ्या विरोधक मित्रांना माझ्या तीन हजार कोटी रुपयाची कामं या ठिकाणी दिसत नाही ज्यांना ज्यांना डोळे आहेत त्या सगळ्या बांधवांना मातांना माझा शंभर टक्के विकास पण ज्यांचे डोळे नाहीत अशा विरोधक मित्रांना माझा विकास दिसत नाही आणि म्हणून मग मी ठरवलंय की आता वीस तारखेच्या नंतर मी एक मोफत मोती बिंदूचं शिबिर ठेवणार आहे आणि त्या मोती बिंदूच्या शिबिरात या सगळ्या विरोधक मित्रांचं ऑपरेशन करून त्यांना मी चष्मा देणार आहे तोही मोफत आणि मग त्यांना सांगेल कि बघ स्वातंत्र्याच्या नंतर या गिरणा नदीवर सात पुलं बांधण्याचा प्रयत्न या आमदाराने केलाय आता तुझं ऑपरेशन केलं हे बघून घे त्यानंतर मी यांना दाखवणार आहे की या मतदारसंघामध्ये जवळपास छोटे मोठे तीनशे बंधारे जलयुक्त शिवार आणि जलसंधारणाच्या माध्यमातून बांधून ज्या विहिरीला फुटभर पाणी राहत नव्हतं त्या विहिरीच्या जीवावर माझा शेतकरी बांधव आता प्रचंड बागाईत करायला लागलेला आहे ते विरोधकांना दाखवणार आहे की हे बघून घे माझ्या शेतकऱ्यांची झालेली प्रगती त्यानंतर मागच्या दहा वर्षाच्या आधी या मतदारसंघामध्ये बोटावर मोजण्या इतके सबस्टेशन होते हे सबस्टेशन तू आता, आता पाहून घे या पाचोरा आणि भडगाव संघामध्ये आजपर्यंत माझ्या बेरोजगार तरुणांकडे कोणाचं लक्ष नव्हतं या माझ्या युतीच्या सरकारमुळे माझ्या मान्य मुख्यमंत्री महोदयांमुळे या बेरोजगार तरुणांचा प्रश्न सोडवण्यासाठी अडीचशे हेक्टर वर मी एमआयडीसी मंजूर केली येणाऱ्या वर्षभरात माझा एकही तरुण बेरोजगार म्हणून बाहेर गावाला जाण्याची वेळ येणार नाही ती एम आय डी सी मी माझ्या विरोधक बांधवांना दाखवणार आहे याच संघामध्ये शंभर करोड रुपयाची सुदगिरणी मंजूर केली तिथे दोन हजार बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळणार आहे ती सुतगिरणी वर्षभरानंतर माझ्या बेरोजगार तरुणांचं जेव्हा पोट भरायला सुरुवात होईल त्यावेळेस या विरोधकांना दाखवणार आहे की तू ही सुदगिरणी पाहून घे अनेक अरे आमच्या भडगावची तर अशी परिस्थिती होती की भडगाव पहिल्यांदा पाचोऱ्या जवळच भडगाव सांगावं लागायचं पारोळ्या जवळचं भडगाव सांगावं लागायचं पण महाराष्ट्रातला हा पहिला जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यात तीन आरटीओ कार्यालय असलेला हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे आता बडगाव एम ए चोपन म्हणून या देशाच्या नकाशावर आलेला आहे आमची ओळख आता देशाच्या पाठीवर झालेली आहे त्याच्यामुळे माझ्या विरोधक बांधवांना माझ्यावर बोलायला काहीच सापडत नाही मग ते दररोज मी जिथेही सभेत असेल मी कुठेही असेल माझ्या आजूबाजूला भाऊ त्यांचे दोन चार मोबाईल वाले चोटे माझा कुठून तरी फोटो कुठून तरी आवाज याचा पकडता येईल का अरे नायकांदान राजकारण तरी कुठे करायचं काल मणिपूर मध्ये आमचा एक भाऊ निचा माझा शहीद जवान अरे त्याला दोन तास आधी मी निभोऱ्याला गेलो भाऊ त्या व्हिडिओला ती शूटिंग काढली वरती शिवसेना कमळ आणि घड्याळचं चित्र टाकलं आणि त्याच्यावर टोल करण्याचा प्रयत्न करताय अरे मैताच्या टोळीवरच लोणी खाणारे तुम्ही ही जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही ही जनता कधी माफ करणार नाही एखाद्या शहीद जवानावर राजकारण करताय हिंमत आहे तर सामनिया तुमच्या आयुष्यात तुम्ही जिंदगीमध्ये मुतारी सुद्धा दाखवा एक मुतारी तुम्ही भाललेली नाही आणि किशोर आप्पावर आरोप करताय काय विकास केला हे सांगण्याचा प्रयत्न करताय अनेकदा तुमचा हाच प्रयत्न आहे जो उठला भाऊ बारा विरोधक आहेत बारा जो बी येतो तो, तो मलाच टकोरे देतोय अर्थात मी समजू शकतो की आंब्याच्या झाडालाच कोणी दगड मारीन आता या सगळ्या येड्या बाबड्या आहेत आता या येडा बाबू इथले कोण दगड मारी पण प्रयत्न करताय हा आज माझ्यावर बोलिन उद्या माझ्यावर बोलीन अरे यांना मला सांगायचंय माझ्यावर टक्केवारीचा आरोप करताय ना याच अमोल शिंदेला मला सांगायचं की तू एकदा फक्त या, या जनतेला जाहीर कर मी बाजार समितीचं इलेक्शन झालं त्यावेळेस मी या जनतेसमोर आश्वासित केलं होत अरे आमच्या या मतदारसंघातल्या बापदाची असलेली ती प्रॉपर्टी पंचवीस करोड रुपयाची असलेली प्रॉपर्टी कर्जाच्या नावाखाली भाऊ यांनी चार करोड रुपयाला हडपली चार करोड रुपयाला हडपली मी मार्केट कमिटी मध्ये जनतेला आश्वासित केलं आणि सांगितलं तुम्ही मला फक्त सत्ता द्या जर मी सत्तेवर आलो तर या मार्केटची एक इंच ही जागा जाऊ देणार नाही आज मला सांगताना आनंद होतो की एक वर्षामध्ये माझ्या मार्केटच्या सदस्यांनी साडे तीन करोड रुपयाची कमाई केली आणि तो सगळा पैसा कोर्टामध्ये भरला आता एक इंच जागा सुद्धा तुमची जाणार नाही दुसऱ्या दिलीप भाऊ आणि सगळं लुटून खाऊ अरे हा एका काळचा वैभव असलेला माझा हा शेतकी सांग या महाराष्ट्राचा वैभव असलेला माझा शेतकी सांग त्या शेतकी संघाचा वैभव यांनी नायनाट केलं अरे दिलीप भाऊ आतापर्यंत वर्ष तुम्ही विकून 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 पोट आणि शेवटी डायरेक्ट कोंबडीच कापून खाऊन टाकली त्या शेतकी संघाचा जमिनीचा त्यांनी विक्री केली एकदा येऊन या मतदार संघाच्या जनतेला सांगा तुम्हाला यायचं ना तर इथे या आमची आई तर किवूज येते अरे तिची अशी किव येते बहु प्रत्येक भाषे लिहून आणते मला तर त्या थ्री इडियट ची आठवण येते थ्री इडियट पाहिलाय तो एकाला पत्र लिहून देता तो चतुर चतुर मला त्या ताईला सांगायचंय तू पहिले वाचून घेत जाय ताई नाहीतर हे इतके लोक कलाकार आहेत तुला काही लिहून देतील इतका धाक वाटतो की ताई उद्या काही ना बोलून टाके ए ताई नो तुमचा लाडका भाऊ येतोय पहिले बसा खाली खाली बसा दोन मिनिटात येतोय बांधव ना आज मला या काहीच्या बाबतीत तुम्हाला सांगायचंय आज तिला कोणीतरी त्या मैत्रीच्या बाबतीत लिहून दिलं हा येत येत हेलिकॉप्टर येत आहे हेलिकॉप्टर आलं भाऊ आला हेलिकॉप्टर मध्ये बसा हे हे आलं

तिघांवर जर का मी वेग घालवायचा प्रयत्न केला तर मी नेमका काय केला आणि काय करणार आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि म्हणून या येण्या बाबड्यांवर वेळ हलवण्यापेक्षा साहेब जा तुम्ही लवकर अरे बसा ना <laughs> ते हेलिकॉप्टरला फोटो काढणार आहोत जसा गेलो हेलिकॉप्टर गेला, गेला आता साहेब येतील बसा लवकर आणि म्हणून बांधव यांच्यावर मला वेळ घालवायचा नाहीये माझी विनंती फक्त आपल्याला या निमित्तानं कि मी आजपर्यंत या पाचोर आणि भडगाव तालुक्याचा एक वेगळा इतिहास लिहिण्याचा प्रयत्न केला या पाचोरा आणि भडगाव तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून एका उंचीवर नेण्याचा मला अजूनही काही बांधव आज मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेचा मी या माननीय मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकारच्या मनापासून आभार मानेल त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी या जळगाव जिल्ह्यासाठी अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेली ना योजनेला सात हजार करोड रुपयाची मंजुरी देऊन त्याच टेंडर कॉल झालं खऱ्या अर्थाने उद्या माझी गिरणा ही आहे पण त्या ते गिरणेला अडवण्यासाठी जिथे बलून बांधाण्याचं काम होतं त्या प्रत्येक बलूनच्या ठिकाणी मला बांधव पक्के बांधारे बांधायचे आहेत विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे ज्या दिवशी हे पक्के बंधारे बांधले जातील त्या दिवशी खऱ्या अर्थाने हा माझा पाचोरा आणि भडगाव तालुका समृद्ध होणार आहे आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा जोडून विनंती करतो की उद्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये माझी निशानी ही धनुष्यबाण आहे आणि क्रमांक एक आहे आपण या कोणाच्याही विरोधकांच्या भूलतापांना बळी न पडता आपण सगळ्यांनी मला प्रचंड अशा मतांनी विजयी करून या हॅट्रिकच्या इतिहासाचे शिल्पकार व्हा एवढीच विनंती करतो पुन्हा एकदा आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि लगेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेते आदरणीय ने गुलाबबाऊना विनंती करतो की आपण आम्हाला संबोधित